आज आपण एक छोटीशी कन्सेप्ट पाहत आहोत. गुणोत्तर प्रमाण या पाठातला भाग 2, 3 संख्या प्रमाणात, आणि यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे तो 4 संख्या प्रमाणाचा. 3 संख्या प्रमाणात असताना नवोदयच्या काही प्रश्नपत्रिकांमध्ये जुन्या हे प्रमाणाचे उदाहरण आलेले दिसतात म्हणून, आणि काही ठिकाणी ते SARAV परीक्षेला टाकतात म्हणून हा घटक आपण घेणार आहे. 3 संख्या प्रमाणात असताना म्हणजे काय, तर याचा अर्थ असा असतो, ए, बी आणि सी या 3 संख्या प्रमाणात आहेत. आपण समजण्यासाठी, समजून घेण्यासाठी त्या संख्यांना ए, बी, सी अशी नावं दिली. ए, बी, सी या 3 संख्या प्रमाणात आहेत याचा पहिला अर्थ होतो की पहिल्यांदा यांना अशा पद्धतीनं लिहिता येतं किंवा लिहितात. कसं लिहितात पहा, ए अशा पद्धतीनं प्रमाणाचं चिन्ह, बी आणि प्रमाणात आहे सी. अशा ज्यावेळेस संख्या प्रमाणात आहेत उदाहरण येतं त्यावेळेला लक्षात ठेवायचं की या संख्यांचा क्रम बदलायचा नाही. नंतर या ठिकाणी संख्या आलेल्या असतात तुम्हाला, या संख्यांचा क्रम बदलायचा नाही. ए प्रमाणात आहे, बी प्रमाणात आहे, सी, याचा अर्थ 1, 2, 3, 3 संख्या प्रमाणात आहेत म्हणजे हे 3 संख्या प्रमाणाचं उदाहरण याच्यावर तयार होत असतं. आणि 3 संख्या प्रमाणात आहेत म्हणजे काय होतं, काय असतं 3 संख्या प्रमाणात असणं म्हणजे? 3 संख्या प्रमाणात असणं म्हणजे <coughs> या तीन संख्यांना अशा पद्धतीनं मांडता येतं. कशी पद्धत आहे पहा, या ए ला अंशस्थानी लिहायचं, त्याच्या छेदस्थानी ही दुसरी संख्या लिहायची बी, आणि बरोबरचं चिन्ह द्यायचं. परत हाच बी इकडं वर लिहायचा, पहा बी, आणि त्याच्या खाली ही शेवटची सी ही संख्या लिहायची. म्हणजे बी हा 2 वेळेस लिहिण्यात येतो, एकदा पहिल्या संख्येच्या छेदस्थानी आणि दुसऱ्या संख्येच्या अंशस्थानी. ए छेद बी बरोबर बी छेद सी असं जर असेल तर त्याला त्या 3 संख्या प्रमाणात आहेत असं म्हणतात. असं उलट इथे असतंय. किंवा 3 संख्या प्रमाणात आहेत तर त्यांना अशा पद्धतीनं मांडून त्या 2 अपूर्णांकाची किंमत समान येत असते. हे तुम्ही करून बघा, नंतर पुढे उदाहरण आहेत, त्या उदाहरणांमध्ये तुम्ही असं मांडून त्याला बघा करून.
मग याच्या पुढची स्टेप आपल्याला माहिती आहे अपूर्णांकामध्ये की याला सोडवत असताना या तिरकस गुणाकार बरोबर असतो. इकडे एक अपूर्णांक आहे, अंश आणि छेद आहे, इकडे एक अपूर्णांक आहे, अंश आणि छेद आहे, दोघांच्या मध्ये बरोबरचं चिन्ह आहे. हे समीकरण सोडवत असताना आपल्याला तिरकस गुणाकार बरोबर मांडायचा असतो आणि मग आपण तो याचं सूत्र त्या पद्धतीनंच तयार होतं की याचा तिरकस गुणाकार म्हणजे बी आणि बी चा गुणाकार बी गुणवले बी बरोबर आहे ए गुणवले सी, ए गुणवले सी या पद्धतीनं. आणि मग याला आपण जर पुढे जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर बी आणि बी चा गुणाकार करता येतो आणि हा गुणाकार होतो बी वर्ग, बी वर्ग बरोबर ए सी, ए आणि सी चा गुणाकार ए सी होतो. आणि तीन संख्या प्रमाणात सोडवायचं हे सूत्र आहे बी वर्ग बरोबर ए सी. याला आपल्या भाषेत तुम्हाला मी लिहून देतो की हे बी वर्ग बरोबर ए सी म्हणजे काय, तर मधल्या पदाचा वर्ग हा राहिलेल्या दोन पदाच्या गुणाकारा एवढा असतो. मध्यम पदाचा वर्ग बरोबर दोन्ही बाजूला राहिलेले अंत्य पद आहेत, शेवटचे पद, त्यांचा गुणाकार, हे याचं सूत्र आहे. आपल्या भाषेत लिहायचं असेल तर इथं लिहून देतो. मध्यम पद, मध्यम पद म्हणजे मधले, मध्यम पदाचा वर्ग, मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार. अंत्य म्हणजे दोन्ही बाजूला असणारे शेवटचे, अंत्यपदाचा गुणाकार. हे तीन संख्या प्रमाणाचं उदाहरण सोडवण्याचं सूत्र आहे. काय? मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार. आणि हे तुमच्या PDF मध्ये हे दिलेलं आहे. ठीक आहे. आता हे सोडवण्यासाठी म्हणजे हे सूत्र येते बी वर्ग बरोबर एसी, बी वर्ग बरोबर एसी. हे जरी नुसतं लक्षात राहिलं, ए आणि सी च्या मध्ये काही नाही म्हणजे गुणाकारात चिन्ह असतं, हे जरी लक्षात राहिलं, ए हे डाव्या बाजूचं, मध्ये असणारा बी आणि सी हे मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार, या पद्धतीनं दोन्हीपैकी कोणतंही एक लक्षात ठेवा. वरचं मराठीतलं लिहिलेलं ठेवलं तरी चालेल किंवा हे लिहिलं तरी चालेल. आणि या सूत्राच्या आधारानं आपल्याला पुढचे उदाहरण सोडवायचे आहे. पहिलं उदाहरण, एक दोन तीन उदाहरण आपण पाहू याच्यावरचे. पहिलं उदाहरण तुमच्या समोर, 4 यम 4 प्रमाणात आहे, यम प्रमाणात आहे 16, म्हणजे 4 यम यमास 16 या तीन संख्या प्रमाणात आहेत, तर यम ची किंमत किती? म्हणजे आता तीन संख्या प्रमाणात आहेत म्हणून सांगितलंय, परंतु तीन मधली एक संख्या तुम्हाला सांगितली नाही आणि ती मगाशी आपण जे सूत्र पाहिलं त्या सूत्राच्या साह्यानं या यम ची किंमत काढायची आहे तुम्हाला. यमच्या जागेवर एक संख्या आहे, ती कोणती ती शोधायची आणि ते शोधण्यासाठी तुम्हाला मगाशी जे सांगितलेलं सूत्र आहे ते पाठ असलं पाहिजे. काय? मध्यम पदाचा वर्ग. तीन संख्या प्रमाणात असतानाचं सूत्र काय? तीन संख्या प्रमाणाचं मध्यम पदाचा वर्ग, मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार, अंत्यपदांचा गुणाकार. आणि मग तुम्हाला हा याच्यात किंमत मांडून घ्यायच्या. मध्यम पद म्हणजे यम आहे, मधलं पद यमचा वर्ग बरोबर या दोघांचा राहिलेल्या अंत्यपदांचा म्हणजे इकडचं शेवटचं अंत्यटोक, इकडचं अंत्यटोक, या दोन्ही शेवटच्या पदांचा गुणाकार पहिला इकडचा डावीकडचा आहे 4, उजवीकडचा आहे 16, या दोघांचा गुणाकार उजवीकडे लिहायचा आहे. डावीकड मध्यम पदाचा वर्ग म्हणून यमचा वर्ग लिहिलं. आता तुम्हाला याचा गुणाकार करायचा आहे. गुणाकार केला तरी चालेल आणि गुणाकार न करता वर्गमूळ घेतलं तरी चालेल, पण गुणाकार करून घ्या तुमच्या मनाने. 16 चौक 64. आणि आता यम वर्गची किंमत नाही काढायची आपल्याला, फक्त यमची किंमत काढायची. यम बरोबर किती असं विचारलंय, म्हणून आपल्याला दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्यावं लागतं. काय करावं लागतंय? दोन्ही बाजूचं वर्गमूळ, बाजूचं वर्गमूळ, बाजूंचे वर्गमूळ घेतलं की शेवटची स्टेप मिळते. वर्गमूळ घेतल्यावर यम वर्गचं वर्गमूळ येणार यम आणि इकडचं 64चं वर्गमूळ, सगळ्यांना वर्गपाठ आहे, ते येणार आहे 8. 8 8 64. म्हणून आपल्याला हा 8चा वर्ग 64 आहे आणि यम वर्गाचं यम, यम वर्ग म्हणजे दोनदा यम आहे तर एकदा, हे 8 गुणिले 8 येईल इकडे, म्हणून 8 8 64 8 आलं. म्हणून ही तिसरी संख्या जी यांची जी मध्यम पद आहे यम ची किंमत 8 मिळते आणि हे तुमच्या ऑप्शन मध्ये पहिलंच उत्तर आहे. हा एक पहिला प्रश्न. याच्यानंतर दुसरा प्रश्न तुमच्या समोर, दोनच उदाहरणं बघणार आहेत आपण याच्यातले जेवढे महत्वाचे आहेत, नंतर तुम्हाला सोडवता येतात. इथं दुसरं उदाहरण आहे. या उदाहरणात आपल्याला तीन संख्या प्रमाणात आहेत म्हणून सांगितलंय, परंतु पहिले पद दिलेलं नाही आणि तिथं एन लिहून त्या एनची संख्या, एनची आपल्याला किंमत काढायची. इथं लिहिलेलं असतं पण तीन संख्या प्रमाणात आहेत, किंवा ते यनास, हे यनास 12 36 असं लिहिलेलं आहे म्हणजे प्रमाणातच असतात त्या. मग तेच सूत्र परत वापरायचे, बी वर्ग बरोबर AC, बी वर्ग बरोबर AC म्हणजे मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार, आणि मध्यम पद इथं आहे 12, दिलेली संख्या 12चा वर्ग आहे बरोबर, एन आणि 36चा गुणाकार करायचा आहे तुम्हाला, परंतु आता एन आणि 36चा गुणाकार करता येत नाही, एन ला तिकडंच ठेवावं लागेल आणि 36 पुन्हा इकडे वजा होतील, पण इकडे 12चा वर्ग 144 अगोदर करून घ्या. 12चा वर्ग 144, एनच्या ठिकाणी एन लिहिला, इथं 36 ला 36, परत हे गुणाकारात असणारे 36 इकडे संख्या संख्या एका बाजूला पक्षांतर करून घ्या, गुणाकारातले 36 इकडे आल्यावर भागाकारात जातील आणि मग इथं एन येणार आहे आणि मग सोडवून घ्या, किती येईल घ्या, 12 त्रिक 36, 12 भाग जातो, 12 त्रिक 36, 12चा वर्ग 144 आहे, 3 1 3 आणि 3 चौक 12, अशा पद्धतीनं एन ची किंमत आलेली एन बरोबर 4, एन बरोबर 4 आणि पर्यायामध्ये 4 हे उत्तर आहे आणि 4 संख्या 4 आहे. आणि याचा जर तुम्हाला पडताळा घ्यायचा असेल तर त्याची सिस्टीम असते, एन ची किंमत आली 4, 4 12 36 आणि याला तुम्ही मांडून बघू शकता 4/12 आणि तिकडचे 12/36 यांचे उत्तर सारखं काढता येतं का बघा तुम्ही, 4 1 4, 4 त्रिक 12 म्हणजे इकडं आलं 1/3 बरोबर 12 1 12, 12 त्रिक 36 म्हणजे इकडं सुद्धा आलं 1/3 आणि समान आलं की म्हणायचं ते म्हणजे हा पडताळा आहे, हा काय पडताळा. ठीक आहे, म्हणजे पहिलीच पद माहीत नसताना सुद्धा आपण त्याची किंमत काढू शकतो. आता तिसरं पद माहीत नसतानाच एक उदाहरण तुमच्या समोर मी दिलेलं आहे, हे तुम्ही बघा, तुम्हाला सोडवता येईल. आता बघा तिसरं पद माहीत नाही, मग आपला नियम आहे बी वर्ग बरोबर AC, म्हणजे मध्यम पदाचा गुणाकार बरोबर मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार. आणि मग आपण काय करणार आहेत तर आपल्याला मध्यम पद का कोणता आहे, पहिलं पद 6, 6चा वर्ग करायचा आहे बरोबर, ए ची किंमत आहे पहिल्या पदाची 3 आणि सी म्हणजे सी च्या जागेवर यम लिहिलाय तर तो यम, आणि मग याला सोडून घ्या, 6 6 36, आणि 3ला परत 3 गुणवले यम आहे, तर यम फक्त पलीकडे राहील, चल एका बाजूला आणि संख्या संख्या एका बाजूला घ्याव्या लागतात, हा नियम आहे. मग आता इकडलचे आपले गुणाकारातले आहेत ते, इकडं कोण आहे, 3 जे आहेत ते गुणाकारात आहेत, मग ते इकडं 36 सोबत आल्यास 36च्या छेदस्थानी जातील आणि मग त्याचा भागाकार जर आपण केला तर उत्तर येईल 3 1 3 आणि 3 3 1 3 3 2 6 12 उत्तर आलं, म्हणजे यम ची किंमत आली 12, यम बरोबर 12. आणि 12 म्हणजे हे यमच्या जागेवर आपल्याला 12 लिहायचंय. कुठं आहे 12? पर्याय क्रमांक सी. आणि मग तुम्ही चेक करू शकता की खरंच 3च्या छेद 6 परत बरोबरचं चिन्ह देऊन इकडं 6च्या छेदस्थानी 12 यांची किंमत समान आहे का. तिरकस गुणाकार करून जरी बघितला तरी कळतो तुम्हाला. याचे बघा तुम्ही तिरकस गुणाकार 3 गुणवले 12 बरोबर 6 गुणवले 6 आणि हे साय साय 36 येत आहे, 12 त्रिक सुद्धा 36 येत आहे, बरोबर आहे ही पडताळा, परंतु यम बरोबर 12. अशा पद्धतीनं शेवटचं उदाहरण सगळ्यासाठी तुम्हाला होमवर्क, तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये याचं उत्तर पाठवायचं आहे. हे उदाहरण तुमच्यासाठी, तुम्ही 4 नंबरचं उदाहरण सोडवायचं, त्याचं उत्तर पर्याय क्रमांक जे असेल ते कमेंटमध्ये द्यायचं आहे. यूट्यूबच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्हाला ह्याचं उत्तर पाठवता येतं, प्रत्येकानं कमेंट द्यायची आणि मग तुम्ही याचं उत्तर काढायचं आहे. अशा पद्धतीनं 3 संख्या प्रमाणाचा एवढेच प्रकार आपल्याला येतात. हे संपले. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे 4 संख्या प्रमाणात असताना. हा व्हिडिओ, हा पाठ, आजचा घटक इथे संपला. धन्यवाद.